गौरी खानने स्टाफच्या सुविधेसाठी मुंबईत घर घेतलं. शाहरुख खानची पत्नी आणि प्रसिद्ध इंटिरियर डिझायनर gouri khan हिने आपल्या स्टाफसाठी मुंबईत खार पश्चिम इथे एक पुरस्कारित सोसायटीतील अपार्टमेंट भाड्यानं घेतला आहे. विशेष म्हणजे हे घर तिनं स्वतःसाठी नव्हे, तर तिच्या स्टाफच्या सोयीन घेतलं आहे. गौरी आणि शाहरुख यांच्या जुबगाऱ्यात त्या मुंबईच्या घर हे सुविधा करण्याची गायत नव्हती. घर हे Staff माझे ची घराच्या सुविधेसाठी घेतलेली आहे. विशेष म्हणजे या घर तिने स्वतः घर भाड्यांचं नाही, तर त्यांच्या स्टाफसाठी घेण्यासाठी घेतलेलं आहे. आपल्या आपल्या घरात आहे मथ नरक, त्याच्या पुढे एक फ्लॅट भाड्यानं घेण्यात आला आहे. गौरीनं फ्लॅट शतक्रप्रमाणे खायखान्याच्या मकांसाठी घेतला आहे आणि असं म्हटलं की त्याचं संजय किशोर रमाणी यांच्याकडे अंतरावर आहे. निवडण्यासाठी शाहरुखनं 3 वर्षांचा 16.15 करोडच्या भार व्हळसाला मगणी घेतला होत असताना शाहरुख हायदाकडे भार घेण्यासाठी राजीतले. अशात हे प्रकल्पले हे पाऊट तयार स्वतःला 1 वर्षांपासून 1 वर्ष बाऱ्यांना होणार आहे. अशा वेळी गौरी साधारण आणि संपूर्ण समाजातले अवशायतात संपत्ती आणि अनेक त्रिकानी ते दारू संभवण्यात आली. याताही गौरी खानच्या बाबतीतांनाही संदेश पाणी येईल.